आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव रंग क्रिएशन उल्हासनगर कॅम्प नंबर दोन मार्केट मधील हे दालन गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण पैठणी कांजीवरम बनारसी पेशवाई फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख लग्नसराई असो व खास प्रसंग साड्या कुर्ती घागरे लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली तेही होलसेल भावात फक्त साड्याच नाहीत शर्ट पीस पॅन्ट पीस टॉवेल टोपी शाल आहेराचे भरपूर पर्याय फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजार पर्यंत तर मग वाट कसली पाहताय जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला अंबरनाथमध्ये इनरविल क्लब ऑफ अंबरनाथच्या वतीनं विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं या प्रदर्शनात पंचवीस शाळांमधील विद्यार्थ्यांनी पन्नास प्रकल्प सादर केले अंबरनाथच्या महात्मा गांधी विद्यालयात हे प्रदर्शन पार पडलं या प्रदर्शनात दररोजच्या जीवनातील एआयचं महत्व जैव इंधन आणि पूर टाळण्यासाठी उपाययोजना असे तीन विषय विद्यार्थ्यांना देण्यात आले होते त्यावर आधारित अतिशय कल्पक असे पन्नास प्रकल्प विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनात सादर केले हे प्रदर्शन पाहण्यासाठी फक्त शालेय विद्यार्थीच नव्हे तर जिज्ञासू नागरिकांनीही प्रदर्शनाला भेट दिली आणि बारकाईनं प्रकल्प समजून घेतले शालेय जीवनापासूनच मुलांमधील संशोधक वृत्तीला वाव मिळावा यासाठी मागील तीन वर्षापासून इनरविल क्लबच्या वतीनं या प्रदर्शनाचं आयोजन केलं जात असल्याची माहिती इनरविल क्लबच्या अध्यक्षा रचना दलाल यांनी दिली हा प्रोग्रॅम सायन्स एक्झिबिशन आम्ही गेले तीन वर्ष वेगळ्या वेगळ्या शाळेंमतर्फे करत आहोत दरवर्षी आम्ही इथेच महात्मा गांधी विद्यालयामध्ये हा प्रोग्रॅम कंडक्ट करतो ह्या वर्षी पंचवीस शाळेंनी भाग घेतलेला आहे आणि त्यांना विषय दिलेले आहेत आर्टिफिशल इंटेलिजन्स इन डे लाईफ बायोफ्यूल आणि हाऊ टू प्रिव्हेंट प्रिव्हेंटिव्ह मेजर्स ड्युरिंग फ्लड्स या एज ही कोऑर्डिनेटर प्रीता बिपीन ही दरवर्षी हा प्रोजेक्ट स्कूल्समध्ये स्कूल्सच्या माध्यमातून घेते आणि बरे दरवर्षी बरं आम्हाला अराऊंड पन्नास तरी प्रोजेक्ट्स एका स्कूलमधनं दोन दोन प्रोजेक्ट्स करून असे पन्नास प्रोजेक्ट्स तरी येतात आणि खूप छान इनोव्हेटिव्ह आयडियाज मुलांचे बघायला मिळतात वेगळे गेल्या वर्षीचा एक प्रोजेक्ट इतका हिट झाला की आय टी आयनी त्याची दखल घेऊन आपल्या स वार्षिक सा वार्षिक मॅग मॅग्झिनमध्ये त्याचं छापलं त्याच्याबद्दल माहिती दिली आणि त्याची दखलसुद्धा घेतली गेली आणि त्याच्यावर आता संशोधन होईल असं झालेलं आहे आता यावर्षी पण इतके सुंदर प्रोजेक्ट आहेत की काही प्रोजेक्ट खरंच आय टी आयनी वगैरे किंवा मॅग्झिनमध्ये नोंद घेऊन हे सरकारपर्यंत वगैरे पोहोचून एज पुढे काहीतरी होईल अशाच ते मुलांना तशाने प्रोत्साहन मिळेल हीच आमची भावना आहे आपल्या लोकांची आपली वाहिनी न्यूज मराठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा संपादक रेश्माताई दुथाने नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो